तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Khamgaon तालुक्यातील ग्राम काळेगाव येथील ज्ञानगंगा अभयारण्याच्या पायथ्याशी डोंगरावर वसलेल्या श्री कानिफनाथ महाराज मंदिरावर गेल्या 9 दिवसांपासून सुरू असलेल्या नवरात्रोत्सवाची 1 ऑक्टोबर रोजी हरिभक्त परायण दिनकर महाराज बुजाडे, भालेगाव बाजार यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. नवरात्रीमध्ये दररोज सकाळी काकडा, नवनाथ ग्रंथ पारायण, हरिपाठ व रात्री भजन यामुळे परिसरात धार्मिक व भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. स्वर्गीय भाऊसाहेब पुंडकर हे या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहत होते. त्यांचाच वारसा पुढे जपत महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाशदादा फुंडकर हे दरवर्षी या कार्यक्रमात न चुकता उपस्थित राहतात. 9 दिवस पार पडलेल्या उत्सवाला पंचक्रोशीतील 30 ते 40 हजार भाविकांनी दर्शन घेऊन कळण्याची भाकरी व हिरव्या मिरचीचा ठेचा या महाप्रसादाचा लाभ घेतला. दररोज 6 ते 7 क्विंटल पिठाच्या कळण्याची भाकरी करण्यासाठी काळेगाव, ढोरपगाव, भालेगाव, कुंभेफळ, नांद्री, पोरज व निमकव्हडा येथील महिला मंडळींनी सहकार्य केले. MCN news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव.
कानिफनाथ संस्थानावर आज मी इथे उपस्थित झालो. दरवर्षी नवरात्रीला कानिफनाथ गडावर खूप मोठ्या उत्साहात नवरात्रीचा उत्सव पार पडत असतो. हजारो भाविक इथे दर्शनासाठी येत असतात आणि विशेष म्हणजे येथील नवरात्रीचा जो प्रसाद आहे, कळण्याची भाकर आणि ठेचा, हा सुद्धा या भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे. आणि कानिफनाथ गड हे या आलेल्या काळामध्ये पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा समोर आलेलं आहे आणि हजारो भाविक भक्तांना इथे एक वेगळाच आनंद भगवान कानिफनाथांच्या आशीर्वादात येऊन मिळतो. त्यामुळे मी आजच्या या नवरात्री उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि जे संचालक मंडळ आहे, इथलं सर्व विश्वस्त मंडळ आहे, यांनी 9 दिवस खूप चांगल्या रीतीनं हा नवरात्र उत्सव पार पाडला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.